केस गळतीचा त्रास नेमका कशामुळे होतो? जाणून घ्या केस गळतीची मुख्य कारणं. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. केस गळती नक्की का होते असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच नेहमी सतावतो, पण याचे नक्की कारण काय आहे हे आता आपल्याला जाणून घ्यायला हवं. त्यासाठी आम्ही तुम्हाला इथे त्याची मुख्य कारणं काय आहेत ते सांगत आहोत. तणाव, स्ट्रेस. आपल्याला दिवसातून बरीच कामं पूर्ण करायची असतात. याच कारणांमुळे आपण आपल्या रोजच्या आयुष्यात ताण वाढवून घेतो. हाच तणाव पुढे केस गळतीचं मुख्य कारण बनतो. रोजच्या कामांमुळे कधीच ताण येत नाही असं होत नाही. शहरी भागामध्ये राहत असल्यामुळे सतत तणावाखाली राहिल्यामुळे केस गळतीचा जास्त प्रमाणात त्रास होत असतो. सतत औषधं घेणं, कंटिन्युअस मेडिसिन इंटेक. डोकेदुखी झाली खाल्ली पेनकिलर, ताप आला तर खाल्ली पॅरासिटामॉल किंवा कोणत्याही आजारामध्ये उपाय म्हणून दिवसातून 4 ते 5 वेळा औषधं घ्यावीच लागतात. या औषधांचा सर्वात पहिला परिणाम हा आपल्या केसांवर होत असतो, त्यामुळे केस गळती होते. अनियमित खाणं, इरेग्युलर डाएट. जेवणामध्ये फास्ट फूड आणि अनहेल्दी खाणं वाढल्यास केस गळती होऊ लागते. जेवणामध्ये भाज्या, डाळ, अंड आणि फळांचा समावेश केल्यास जास्त चांगलं होईल. पण सध्याच्या धावत्या जीवनशैलीमध्ये बऱ्याचदा अनियमित खाणं होत असतो, ज्यामुळे केसांवर सर्वात जास्त परिणाम होत असतो. मशीन्सचा वापर, यूज ऑफ मशीन्स. केसांवर केमिकल्सचा जास्त वापर केल्यामुळे देखील केस गळतात. आपण केसांची स्टाईल करण्यासाठी कधी जेल तर कधी हेअर कलर्सचा वापर करत असतो. कधी कधी तर केसांवर कर्लिंग मशीन अथवा स्ट्रेटनिंग मशीनचाही वापर करतो, त्यामुळे देखील केस गळती होऊ लागते. पण हे थांबवण्यासाठी तुम्ही योग्य प्रकारे या मशीन्सचा उपयोग करायला हवा. जास्त प्रमाणात मशीन्सचा वापर करून तुम्हीच तुमच्या केसांना हानी पोहोचवत असतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.